पुणे जिल्ह्यातील यवत गावात सकाळी एका वादग्रस्त पोस्टमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती इतकी बिघडली की पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. मात्र सध्या परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की बाहेरच्या व्यक्तीने चुकीचं स्टेटस टाकलं आणि त्यामुळे तणाव निर्माण झाला. पोलिसांनी वेळेवर कारवाई करत जमाव हटवला. दोन्ही समाजातील लोक आता एकत्र बसले आहेत. अशा स्टेटसद्वारे जाणीवपूर्वक तणाव निर्माण करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. कोणीही सभा व पोस्ट यांचा संबंध जोडू नये. अफवांवर विश्वास ठेवू नका. काही व्हिडिओ हे एडिट केलेले किंवा बाहेरचे असण्याची शक्यता आहे, याची चौकशी केली जाईल. दरम्यान उपमुख्यमंत्री ajitpawar यांनीही घटनास्थळी भेट दिली. त्यांनी यवतमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि नागरिकांशी संवाद साधला. अजित पवारांनी स्पष्ट केलं की काही दिवसापूर्वी शांततेत सभा झाली होती, मात्र मध्य प्रदेशातील एका घटनेनंतर इथे वादग्रस्त पोस्ट टाकली गेली आणि त्यातून गोंधळ झाला. पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीचा यवतमध्ये कुठलाही संबंध नाही. तो नांदेडहून आलेला आहे आणि बिगारी काम करत होता. आज यवतचा आठवडी बाजारही बंद होता. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, सर्वांनी शांतता आणि सलोखा राखावा असं आवाहन अजित पवारांनी केलं. सध्या गावात कडक पोलीस बंदोबस्त असून वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहे आणि दोन्ही नेत्यांना शांतता राखण्याचे आवाहन केलं आहे.
त्यांनी मोबाईलला एक पोस्ट केली आणि त्याच्यातनं थोडीशी गडबड इथं झाली. परंतु मी यवतकरांना, दौंडकरांना, पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की पूर्णपणे इथली परिस्थिती आटोक्यात पोलीस यंत्रणेने आणलेली आहे. कोल्हापूरहून स्वतः फुलारी आमचे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत. जिल्ह्याचे पोलीस प्रमुख पण इथं आहेत. कोल्हापूर रेंजचे पण प्रमुख इथं आहेत.